सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि कांद्याचे बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेचच व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे कामठी आवक एकोणचाळीस क्विंटलची कमीत कमी दर एक हजार पाचशे रुपये जास्त जास्त दर दोन हजार पाचशे रुपये सर्वसाधारण दर दोन हजार रुपये पुढची बाजार समिती आहे कल्याण आवक तीन क्विंटलची कमीत कमी दर एक हजार तीनशे रुपये जास्त जास्त दर एक हजार सहाशे रुपये सर्वसाधारण दर एक हजार चारशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे लासलगाव विंचूर आवक आठ हजार आठशे क्विंटलची कमीत कमी दर आठशे रुपये जास्तात जास्त दर एक हजार सहाशे रुपये सर्वसाधारण दर एक हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये पुढची बाजार समिती आहे सिन्नर आवक तीन हजार एकशे चाळीस क्विंटलची कमीत कमी दर पाचशे रुपये जास्तात जास्त दर एक हजार तीनशे ऐंशी रुपये सर्वसाधारण दर एक हजार दोनशे पन्नास रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त, जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान